एका अपघातामुळे माझ्या नवऱ्याला दोन्ही पायांमध्ये खूप मोठी दुखापत झाली होती. त्यामुळे ते अपंग झाले होते. थोडासा चेंज म्हणून मी माझ्या नवऱ्याला मसूरीला फिरायला घेऊन गेले. नियमाने मी त्यांना रोज सकाळ संध्याकाळ व्हीलचेअरवर फिरवायचे. एक दिवस मला तिथली एक महिला भेटली आणि म्हणाली, माझ्या उपचाराने तुमच्या नवऱ्याचे दोन्ही पाय पूर्णपणे बरे होतील. हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटले, कारण मी माझ्या नवऱ्यावर उत्तम डॉक्टरांकडून उपचार करून घेतले होते. परंतु सर्वांनी सांगितले की ते आयुष्यभर अपंगच राहतील, त्यांच्यावर कोणत्याही औषधांचा परिणाम झाला नाही. त्या महिलेने मला समजावल्यानंतर मी तिला होकार दिला. ती माझ्या नवऱ्याला रोज स्वतःच्या हातून हळदीचे दूध बनवून आणायची आणि स्वतःच्या हातून पाजायची. तिची ती अटच होती की ते दूध तिच्याच हातून आणि एकटे असताना माझ्या नवऱ्याला पाजणार. मला खूप विचित्र वाटले होते. माझा नवरा आता खूप खुश राहायला लागला होता आणि तो त्या महिलेची येण्याची वाट पाहत बसायचा. एके दिवशी मला संशय आला तेव्हा मी गुपचूप त्या महिलेला माझ्या नवऱ्याला दूध पाजताना पाहिले आणि माझ्या पायाखालची जमीन निघून गेली. कारण तर चला ऐकूया. माझे नाव सुप्रिया आहे आणि मी एका चांगल्या कंपनीत काम करत होते. मी माझ्या आईवडिलांची आणि भावांची लाडकी होती. आमच्या घरातील वातावरण खूप मनमोकळे होते. आम्ही घरातले सर्वजण सुशिक्षित आणि आधुनिक विचारांचे होतो. त्यामुळे मी माझ्या पसंतीच्या मुलाशी लग्न करण्याबाबत बोलले. घरातील कोणीच मला विरोध केला नाही. सुधीर नावाचा मुलगा माझ्या ऑफिसमध्येच काम करत होता. त्यामुळे हळूहळू माझी त्याच्याशी ओळख झाली आणि आम्ही एकमेकांना पसंत करू लागलो. पण जेव्हापासून आमची एंगेजमेंट झाली तेव्हापासून माझ्यासोबत विचित्र घटना घडू लागल्या होत्या. नशीबच फुटके की काय म्हणून मला नोकरीवरून काढून टाकण्यात आले. दुसऱ्या ठिकाणी नोकरी मिळाल्यावर माझा बॉस माझ्या कामावर खुश नसायचा. मला नोकरी कुठेच मिळत नव्हती. माझ्यावरचे संकट कमी होण्याचे नावच घेत नव्हते. माझ्या लग्नाला सात महिने झाले असावेत की कोणाची वाईट नजर आमच्यावर पडली हेच कळलं नाही. एक दिवस सुधीर ऑफिसवरून घरी येत असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यांच्या दोन्ही पायांना खूप मोठी दुखापत झाली. डॉक्टरांनी दोन्ही पायावर ऑपरेशन केले आणि सांगितले की सहा महिन्यानंतर त्यांचे दोन्ही पाय काम करू लागतील. पण आता ते सहा महिने खूपच कमजोर राहतील. हे सहा महिने आम्ही नवरा बायको खूपच अडचणीतून गेलो होतो. पण आता सहा महिने होऊन गेले होते तरी सुधीरचं दोन्ही पाय काम करत नव्हते. आम्ही परत डॉक्टरांना दाखवलं तेव्हा डॉक्टर म्हणाले, मला माफ करा, हा कोणता आजार आहे हेच मला कळत नाही. आतापर्यंत पाय ठीक व्हायला हवे होते. त्यानंतर मी सुधीरसोबत अनेक छोट्या मोठ्या दवाखान्यांना भेट दिली. सुधीरच्या पायांच्या टेस्ट करून झाल्या होत्या, पण सुधीरचे पाय मात्र कायमचे काम करणे बंद झाले होते. आम्ही निराश होऊन शेवटी घरीच बसलो. आम्ही एकही दवाखाना आणि डॉक्टर सोडला नव्हता.
या त्रासात सुधीरची प्रकृती वेगळ्या प्रकारच्या उपचारामुळे खालावत चालली होती. शेवटी घरातल्या सर्वांच्या सल्ल्याने मी आणि सुधीर मसूरीला आलो. वातावरण बदलले तर कोणास ठाऊक त्यांची प्रकृतीही सुधारेल असे सासू सासरे म्हणाले होते. मला ही कल्पना आवडली होती. त्यामुळे मी आणि सुधीर तिथे एक छोटेसे घर भाड्याने घेऊन राहू लागलो. रोज सकाळी मी सुधीरला व्हीलचेअरवर बसून फिरायला घेऊन जायचे. येथे आल्यानंतर सुधीरची तब्येत थोडी सुधारायला लागली होती. मी सुधीरवर खूप प्रेम करायचे. या अपंग आणि आजारी नवऱ्यापासून स्वतःची सुटका करून घरी परत ये असे माझ्या घरच्यांनी मला अनेकदा सांगितले होते, पण मी स्पष्टपणे नकार दिला होता. मी माझ्या नवऱ्याला असे सोडू शकत नव्हते. कधी कधी मला वाटायचं की मीच अपशकुनी आहे, म्हणूनच संकटे मला सोडत नाहीत. लग्ना अगोदर अशा कितीतरी घटना माझ्यासोबत घडल्या होत्या, ज्याच्यावरून मला वाटू लागले की कदाचित माझंच नशीब खराब आहे आणि लग्नानंतर नवऱ्याला या अवस्थेत पाहून मला खात्रीच झाली. खूप लोकांनी मला सांगितले होते की तुझ्या नवऱ्यावर आणि तुझ्यावर कोणतरी करणी केली असेल, तांत्रिक किंवा बाबांशी भेट, पण माझ्या या गोष्टीवर विश्वास नव्हता. आमच्यावर अशी करणी किंवा काळी जादू कोण करेल, कारण आम्ही कोणाचेच नुकसान केले नव्हते किंवा कोणाचे वाईट चितले नव्हते. सासू सासरे यांच्याशिवाय माझ्या नवऱ्याची एक चुलती होती जी स्वतःचा व्यवसाय सांभाळत होती आणि तिचे सुधीरवर तिच्या मुलीसारखेच प्रेम होते. आम्हाला अशा गोष्टींची अजिबात खात्री नव्हती. आम्हाला मसुरीमध्ये येऊन आठवडाभरच झाला होता. तेव्हा एक दिवशी दारात कोणतरी येण्याचा आवाज आला. मी दरवाजा उघडला तेव्हा माझ्यासमोर माझ्याच वयाची एक मुलगी उभी होती. ती मला म्हणाली की मी तुमच्या शेजारी राहते. तुम्ही लोक इथे एक आठवडा झाला राहत आहात, म्हणून मला स्वतः येऊन तुम्हाला भेटावे असे वाटले. मी आनंदाने तिला आत बोलावले आणि तिला चहा दिला. माझ्या त्या शेजारच्या मुलीचे नाव मायरा होते. मला ती बोलण्यावरून खूप प्रेमळ मुलगी वाटली. ती जवळजवळ एक तास बसली आणि त्या एक तासात तिची आणि माझी मैत्री झाली. निघताना ती दारात थांबली आणि माझ्या नवऱ्याकडे बघून म्हणाली, तुझ्या नवऱ्याला काय झाले आहे? मी तिला माझ्या नवऱ्याच्या अपघातापासून सगळं सांगितलं. माझे बोलणे ऐकून मायरा म्हणाली, अगं ही गोष्ट एवढी गंभीर नाही आहे. आम्ही वैद्य घराण्याचे आहोत आणि आम्ही औषधी जडीबुटी देऊन रुग्णांवर उपचार करतो. मी जर तुझ्या नवऱ्यावर उपचार केले तर तुझ्या नवऱ्याचे दोन्ही पाय पुन्हा काम करतील. मी तुझ्या नवऱ्याला बरे करीन. मायराचे बोलणे ऐकून मी खूप खुश झाले आणि तिला म्हणाले, मग तू लवकरात लवकर सुधीरवर उपचार चालू कर. दुसऱ्या दिवशी दुपारी ती माझ्या घरी आली आणि तिच्या हातात हळदीचे दूध होते. मी तिला पाहून हसले आणि म्हणाले, तुला काय वाटते, या हळदीच्या दुधाने माझा नवरा बरा होईल का? ती म्हणाली, तू फक्त पाहाच, हे दूध पिऊन तुझा नवरा कसा बरा होईल.
मायराच्या बोलण्यात एवढा विश्वास होता जो मला मोठमोठ्या डॉक्टरांमध्येही दिसला नव्हता. म्हणूनच मी गप्प राहिले. जेव्हा मी तिच्या हातातून ते हळदीचे दूध घ्यायला पुढे झाले तेव्हा तिने मला एक विचित्र गोष्ट सांगितली की मी हे हळदीचे दूध तुझ्या नवऱ्याला माझ्या हाताने देणार. तिने माझे ऐकले नाही आणि आत माझ्या नवऱ्याच्या खोलीत गेली. मी पण तिच्या मागे मागे गेले. तिने स्वतःच्या हाताने सुधीरला दूध पाजले आणि माझ्याशी काहीही न बोलता निघून गेली. मला तिची वृत्ती थोडी विचित्र वाटली. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा आली आणि कालसारखी मला न विचारता स्वतःहून सुधीरच्या खोलीत गेली. मला तिचं हे वागणं अजिबात आवडलं नव्हतं. म्हणून मी तिला सांगितलं, हे दूध मी माझ्या नवऱ्याला स्वतःच्या हाताने देईन. पण तिने मला रागात फटकारले आणि म्हणाली, तुला नवरा बरा झालेला आवडणार नाहीये का? मी असे कितीतरी रुग्ण बरे केले आहेत. आणि खरंच सुधीरची तब्येत आता पहिल्यापेक्षा सुधारायला लागली होती. म्हणून मी त्याच्या फायद्यासाठी गप्प बसले. ती रोज यायची आणि सोबत हळदीचे दूध आणायची. मी तिला एक दोनदा सांगितले की मी स्वतः हळदीचे दूध घरी बनवेल, तू त्याच्यात कोणती जडीबुटी मिक्स करते तेवढं मला सांग. मायरा म्हणाली, माझी ही दूध बनवण्याची पद्धत ही आमची कौटुंबिक परंपरा आहे, मी तुला हे सांगू शकत नाही. मी शांतपणे तिला रोज माझ्याबरोबर असे करताना पाहत होते. पण सुधीरची प्रकृती आता बरी होत असल्याचे लक्षात आल्याने मी काहीच बोलू शकले नव्हते. त्यांच्या पायात थोडी हालचाल झाली होती आणि सुधीर खूप खुश झाले. हा तिच्या बोलण्याचा परिणाम झाला की हळदीच्या दुधाचा माहीत नाही, पण माझ्या नवऱ्याची प्रकृती दिवसेंदिवस बरी होत होती आणि त्याची तब्येत अधिकच चांगली होत चालली होती. एक दिवस मी मार्केटमध्ये गेले होते की परत येताना मी रोडवर केळीच्या सालावरून घसरून पडले होते. माझ्या हाताला मुक्का मार लागला होता. म्हणून परत घरी जाताना मायराकडून हळदीचे दूध पिऊनच घरी जावे, त्यामुळे मला लगेच आराम मिळेल असे मला वाटले होते. मग मी मायराच्या घरी गेले तर तिचा दरवाजा किंचित उघडा होता. आत गेल्यावर तिच्या घरी काही पाहुणे आले दिसले. मला पाहताच मायरा घाबरली. कदाचित तिला मी तिच्या पाहुण्यांसमोर दिसावे असे वाटत नव्हते. मी तिला म्हणाले, अगं पहा ना, माझ्या हाताला पडल्यामुळे मुक्का मार लागला आहे. मी तुझे बनवलेले खास हळदीचे दूध प्यायला आले आहे, त्याच्यामुळे माझे दुखणे लगेच बरे होईल. पण माझे न ऐकता ती म्हणाली, तू आता इथून जा, मी तुझ्या घरी येईन आणि तू काय म्हणते ते सगळं ऐकून घेईन. तिने मला हाताला धरून तिच्या घराबाहेर नेले आणि दरवाजा बंद केला. मी आश्चर्यचकित झाले होते, कारण आपल्या शेजारच्यांशी असे कोण वागते का? मला तिचा खूप राग आला होता. म्हणून मी दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आल्यावर मी तिच्याशी बोललेच नाही. मग मला समजले होते की सुधीर तर तिच्याच घरचे हळदीचे दूध पिऊन बरे झाले आहेत. मला हे जाणून घ्यायची खूप उत्सुकता होती की ती हळदीचे दूध कसे बनवते.
ती त्याच्यात कोणती खास जडीबुटी घालते. सुधीरने मला कितीतरी वेळा समजावलं होतं की मायराचा अपमान करू नकोस, ती माझी खूप काळजी घेते, म्हणून तू तिचा आदर करत जा. आणि मायरा एकही पैसा न घेता माझ्यावर मोफत उपचार करत आहे हे तू लक्षात ठेवत जा. सुधीर बरोबर तर बोलत होते. मी तिला अनेक वेळेस पैसे देण्याचा प्रयत्न केला, पण तिने नेहमीच नकार दिला होता. पण तरीही मला हे जाणून घेण्यात रस होताच की जो रोग उत्तम डॉक्टरांनाही समजू शकला नाही तिला तो कसा काय समजला आणि तिने माझ्या नवऱ्याला कसे काय बरे केले. एके दिवशी पहाटे मी मायराला जंगलात जाताना पाहिले. मला वाटले की ती कदाचित जंगलात औषधी वनस्पती गोळा करणार आहे. मी पण चोरून तिच्या मागे गेले. मी आज विचार केला होता की मी हे शोधूनच राहणार की याच्या मागचे नेमके काय रहस्य आहे. ती खूप दूर जंगलात आली होती. औषधी वनस्पती गोळा करण्याऐवजी तिने तिथेच जमिनीवर बसून डोळे मिटले. मी दहा मिनिटे तिथेच उभी राहिले आणि मग नाराज होऊन मागे वळाले. कदाचित ती योगा करायला आली असावी असे मला वाटले, कारण इथे मसूरीला मी अनेकदा महिलांना योगा करताना पाहिलं होतं. म्हणूनच तिला पाहून मला आश्चर्य वाटले नाही. मी घरी आल्यावर सुधीर मला ओरडू लागले, अगं तू मला एकटे का सोडलेस? मला एकट्याला सोडून कुठे गेली होतीस? बरेच दिवसापासून सुधीरचे वागणं बदललेलं होतं. ते विनाकारण माझ्याशी भांडायचे, माझ्यावर चिडायचे, पण आजारपणात माणूस चिडचिडा होतो म्हणून मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे. पण ती शेजारीन मायरासमोर येताच सुधीरचा सगळा राग संपत असे. मायरा दुपारचे हळदीचे दूध घेऊन आली होती तेव्हा ती सुधीरसोबत खूप वेळ बोलत होती. मला तिचा खूप तिरस्कार वाटत होता, पण मी गप्प बसले. सुधीरसोबत तासभर बोलून ती निघून गेली होती. दुसऱ्या दिवशी मी तिला सांगितले की आता तुला माझ्या घरी येण्याची काहीच गरज नाही. आता माझा नवरा बरा झाला असून आम्ही लवकरच आमच्या गावी जाणार आहोत. तेव्हा ती म्हणाली, त्यांच्या उपचाराला फक्त चारच दिवस बाकी आहेत, अजून थोडा धीर धर. जर शेवटचे चार दिवस सोडले तर काहीच फायदा होणार नाही. तिचे बोलणे ऐकून मी घाबरले, कारण सुधीर आता हळूहळू चालायला लागले होते. मी म्हटले, ठीक आहे, मी अजून चार दिवस इथे राहते. खरं सांगायचं झालं तर मला भीती वाटत होती की सुधीर त्या मायराला पसंत तर करू लागला नाही ना, कारण शेवटी ते एक पुरुष आहे आणि पुरुष कधीही भरकटू शकतात. म्हणून मला शक्य तितक्या लवकर सुधीरला इथून बाहेर काढायचे होते. पण आता चार दिवस बाकी होते. एक दिवस चांगला गेला, पण दुसऱ्या दिवशी मी अचानक पायऱ्यावरून खाली पडले आणि माझ्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली. जेव्हा दुपारी मायरा सुधीरसाठी हळदीचे दूध घेऊन आली तेव्हा मी तिला म्हणाले, अर्धा ग्लास मलाही प्यायला दे.
मी तिला विनंती केली होती, कारण मला दुखापत झाली होती, पण तिने जराही माझ्यावर दया दाखवली नाही आणि हे दूध फक्त मी तुझ्या नवऱ्यासाठीच आणले आहे असे सांगितले. तुला जर प्यायचे असेल तर तू स्वतःसाठी बनव आणि पी. मला खूप राग आला होता, कारण हिला ते दूध माझ्या नवऱ्याला द्यायला काहीच हरकत नाही, मग मला ते दूध द्यायला काय अडचण होती? कदाचित मी आजारीच राहावे असे तिला वाटत होते. सुधीरचे दोन्ही पाय आता बऱ्यापैकी प्रतिसाद देत होते आणि मला खात्री होती की हे सर्व त्या हळदीच्या दुधामुळेच झाले आहे. दुसऱ्या दिवशी ती मायरा आल्यावर तिने नकार देण्याआधीच मी पटकन तिच्या हातून हळदीच्या दुधाचा ग्लास हिसकावून घेतला आणि स्वतः पिऊन घेतला. पण त्या दुधाची चव फारच वाईट होती. मग सुधीर चवीला इतका घाणेरडे लागणारे दूध कसे पित असेल? दूध पिल्याबरोबरच मला उलट्या झाल्या. मायराला या गोष्टीचा खूप राग आला होता आणि ती रागातच म्हणाली, तू माझे सर्व काम उद्ध्वस्त केले आहेस. तुला दूध पिण्याची काय गरज होती? आज उपचाराचा शेवटचा दिवस होता आणि तू सर्व काम बिघडवले. आता पहिल्या केलेल्या उपचाराचा पण काहीच उपयोग होणार नाही. तुझा नवरा पुन्हा तसाच होईल. असे म्हणत ती तिथून रागातच पाय आपटून निघून गेली. मला हे सर्व ऐकून जरा विचित्रच वाटले. मला तिथे एक मिनिटही थांबायचे नव्हते, म्हणून मी आमच्या बॅगा भरायला सुरुवात केली. पण आश्चर्याचा काही अंत नव्हता, कारण सुधीरने घरी परत जाण्यास नकार दिला होता आणि ते म्हणाले की तू मायरासोबत चांगली वागली नाहीस, तू तिचा अपमान केलास. सुधीर परत जायला अजिबात तयार नव्हते. थोड्या वेळाने माझा राग शांत झाला तेव्हा मला समजले की मी मायरासोबत खूप चुकीचे वागले आहे. मी हे असे वागायला नको हवे होते. आता मला वाटू लागले की मायराकडे जाऊन तिची माफी मागावी. सुधीरला सुद्धा माझ्यासोबत मायराकडे माफी मागायला यायचे होते, म्हणून आम्ही दोघे तिच्या घरी जाऊ लागलो. आम्ही आमच्या घरातून बाहेर आलो तेव्हा मायरा घराबाहेर जाताना दिसली. मी तिला मागे आवाज देत होते, पण ती खूप घाईत होती आणि तिने माझा आवाज ऐकलाच नाही. मी आणि सुधीर तिच्या मागे गेलो. ती त्याच जंगलात जात होती जिथे मी तिला पाहिले होते. संध्याकाळची वेळ होती आणि बाहेर इतके लोकही नव्हते, म्हणून मी सुधीरला म्हणाले, आपण तिच्या मागे जाऊया, कदाचित ती कोणत्या तरी अडचणीत असेल. मागे वळून न पाहता ती जंगलात पटपट जात होती. आम्हीही तिच्या मागे जात होतो. ती जंगल पार करून एका छोट्या टेकडीच्या पलीकडे गेली. तिथे पोहोचल्यावर आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. तिथे एक झोपडी होती. मायरा झोपडीच्या आत गेली. सुधीर आणि मी बाहेरच होतो आणि आतून मायराचा आवाज ऐकून आम्हाला असे वाटले की जणू काही आमची पावलं साखळदंडातच अडकली आहेत.
कारण मायरा म्हणत होती, आपला संपूर्ण प्लॅन खराब झाला आहे, माझी इतक्या दिवसांची मेहनत वाया गेली. सुधीरने तो शेवटचा ग्लास दूध प्यायला असते तर आपण यशस्वी झालो असतो, पण त्याच्या बायकोनं सगळं काम बिघडवले. मायरासोबतच आत अजून कोणतरी बाई होती जी म्हणत होती की आपल्या कामामध्ये असेच घडते, कधी नफा तर कधी तोटा. परत कामाला लाग, यावेळी त्याच्या बायकोपासून सावध राहा. मी आणि सुधीर बाहेर उभो होतो. आम्ही हे सर्व आश्चर्याने ऐकत होतो आणि अर्धा अपूर्ण गोष्टी आम्हाला समजत नव्हत्या. मात्र आम्हाला नक्की समजले होते की मायरा आमच्यासोबत काहीतरी चुकीचे करण्याचा विचार करत होती, पण तिचा सुधीरशी काय संबंध होता हा माझ्या मनात प्रश्न येत होता. या अगोदर मी तिला कधीच पाहिलं नव्हतं. मी खूप घाबरले होते, म्हणून मी सुधीरचा हात धरून परत आले आणि त्याचवेळी तिथून बॅगा भरून लवकर निघालो. मायरा येण्याआधी आम्ही हे शहर सोडावे असे मला वाटत होते. आम्ही परत घरी जायला निघालो तेव्हा अर्ध्या रस्त्यातच सुधीरची प्रकृती ढासळू लागले. त्यांच्या पायात खूप दुखू लागले. मी गाडी थांबवली. जवळ हॉस्पिटल नव्हते, फक्त एक मंदिर दिसत होते. सुधीरसाठी पाणी आणायला मी मंदिरात गेले तेव्हा तिथले पुजारी म्हणाले, पोरी, आता खूप अंधार झाला आहे, तू तुझ्या नवऱ्यासोबत माझ्या घरीच चला. खरंच रात्र झाली होती, म्हणूनच सुधीर आणि मी मंदिराच्या शेजारी बांधलेल्या पुजारीच्या घरी आलो. सुधीरच्या पायात खूप दुखत होते आणि त्यांची प्रकृतीही खालावत चालली होती. त्या पुजारींनी सुधीरला काहीतरी वेगळेच पाणी दिले आणि काही मंत्राचे पठण करून माझ्या नवऱ्यावर फुंकर मारल्यानंतर त्यांना आराम मिळाला. पुजारी मला म्हणाले, तुझ्या नवऱ्यावर कोणीतरी करणी किंवा काळी जादू केली आहे. तुम्ही यावर काही उपचार नाही केले का? सुधीरवर कोणी जादूटोणा केला आहे हे ऐकूनच मला धक्का बसला. मी त्या पुजारींना सगळं प्रकार सांगितला. सुधीरचा अपघात कसा झाला, मग आम्ही इथपर्यंत कसे आलो आणि मायराने तयार केलेले हळदीचे दूध पिल्यावर सुधीरची तब्येत कशी बरी होऊ लागली आणि आज काय झाले, आम्ही तिथून लवकर का निघालो ते मी पुजारींना सगळं काही सांगितलं. यावर पुजारी म्हणाले, तू सांगितलेल्या गोष्टीवरून हे स्पष्ट होते की ती मुलगी तुझ्या नवऱ्यावर जादूटोणा करत होती. तुम्ही दोघांनी हनुमान चालिसाचे पठण करा. सर्व शक्तिमान हनुमान तुम्हाला आशीर्वाद देतील आणि याच्यापासून वाचवतील. पुजारींनी आम्हाला ते पवित्र पाणी दिले आणि रोज घरी हनुमान चालिसाचे पठण करायला सांगितले. आम्ही तिथे रात्रभर मुक्काम केला आणि सकाळी आमच्या घरी परतलो. मी माझ्या घरच्यांना तिथे काय घडले ते सांगितले नाही, कारण ते खूप चिंतित झाले असते. मी माझ्या नवऱ्यावर म्हणजे सुधीरवर खूप प्रेम करत होते. हनुमान चालिसा पठण केल्याने आणि पुजारींनी दिलेले ते पवित्र पाणी माझ्या नवऱ्याला दिल्याने सुधीरची प्रकृती सुधारू लागली आणि त्यांचे पाय पूर्णपणे बरे झाले. याआधी मला अनेकांनी सांगितले होते की तुमच्या नवऱ्यावर कोणीतरी काळी जादू केली असेल, पण मी आधुनिक विचारांची होते, म्हणूनच मी या गोष्टींचा विचारही केला नाही. फक्त वैद्यकीय उपचारांकडे लक्ष दिले. पुजारींनी सांगितले होते की तुझा नवरा वाईट लोकांच्या नजरेत आहे आणि ही काळी जादू एखाद्या व्यक्तीचा नाश करते आणि असे करणारे बहुतेक आपलेच लोक असतात. मसूरीहून परत घरी येऊन आम्हाला आठवडा झाला होता. आता सुधीरची तब्येत सुधारली होती. ते त्यांच्या पायावर चालू शकत होते. सगळं नॉर्मल झालं होतं. पण मला फक्त एकाच गोष्टीचा प्रश्न पडला होता की आमच्याशी कोणाचं वैर आहे, कोणी आमच्यावर करणी केली असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मायरा कोण? हे सगळे प्रश्न मला शांत बसू देत नव्हते. पण भगवंताची आमच्यावर कृपा होती म्हणून लवकरच संपूर्ण सत्य माझ्यासमोर आले. एके दिवशी संध्याकाळी काहीतरी कामानिमित्त मी घराच्या पाठीमागे गेले तेव्हा तिथे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण माझी मसूरी येथील शेजारीन मायरा सुधीरच्या चुलती म्हणजे काकूसमोर उभी होती. मला हे सर्व प्रकरण समजून घेण्यासाठी जराही वेळ लागला नाही. संपूर्ण प्रकरण समजून घ्यायचे झाले तर सुधीरच्याच काकूने सुधीरवर काळी जादू केली होती. मी थोडी पुढे जाऊन लपले म्हणजे मला त्यांचा आवाज ऐकू येईल. मायरा सुधीरच्या काकूंना म्हणत होती, मॅडम माझा काय दोष आहे, मी माझ्या परीने प्रयत्न केले आहेत. काकू म्हणाल्या, अगं इतकं छोटंसं कामही झालं नाही तुझ्याकडून आणि तुझ्या त्या तांत्रिकाकडून, मग आता मी कशाला पैसे देऊ तुला? हे ऐकून मी टाळ्या वाजवत त्यांच्यासमोर आले आणि म्हणाले, वा काकू वा, म्हणजे या सगळ्यांच्या मागे तुमचा हात होता. मला पाहताच मायरा तिथून पळून लागली, पण मी तिला पकडले कारण मला तिला पोलिसांच्या ताब्यात द्यायचे होते. मला पाहून काकूंच्या चेहऱ्यावरचा रंगच फिका पडला होता. मी अशी अचानक समोर येऊन उभी राहील अशी त्यांनी कल्पनाही केली नव्हती. मी फोन करून सगळ्यांना बोलावून घेतले आणि सासू सासरे यांच्यासमोर सर्व हकीकत उघड केली. सर्व हकीकत ऐकून सगळ्यांना खूप दुःख झाले होते, कारण काकांच्या मृत्यूनंतर सगळेच काकू आणि तिच्या मुलींशी खूप काळजी करायचे. वस्तुस्थिती अशी होती की सुधीर एकुलता एक त्याच्या आईवडिलांना मुलगा होता आणि माझ्या सासऱ्यांचा देखील एकच भाऊ होता ज्यांचे निधन झाले होते. आता ही सर्व संपत्ती माझ्या नवऱ्याच्या आणि काकूंच्या दोन मुलींमध्ये वाटायची होती. म्हणूनच काकूंनी सुधीरला त्यांच्या व्यवसायातला हिस्सा त्यांच्या मुलींना द्यावा असा आग्रह धरला, पण सुधीरने त्यास नकार दिला होता, कारण ते सुधीरच्या मेहनतीचे फळ होते. सुधीरने सुरू केलेल्या व्यवसायात त्यांनी बरीच प्रगती केली होती. त्यामुळे सुधीरच्या मालमत्तेतील वाटा आणखीनच वाढला होता आणि ही गोष्ट काकूंना सहन झाली नव्हती. काकूंनी पहिला सुधीरचा अपघात घडवून आणला. सुधीर त्या अपघातातून वाचल्यावर काकूंनी सुधीरवर काळी जादू करायला सुरुवात केली होती. त्यामुळे सुधीर आजारी पडला आणि अपंग झाला. काकू अस सुधीरच्या जेवणात काहीतरी मिसळत असे. मग आम्ही मसुरीला गेलो तेव्हा तिने मायराला आमच्या मागे लावले होते.
जी सुधीरला उपचाराच्या बहाण्याने असे कडू दूध द्यायची, त्यामुळे तो बरा दिसत होता, पण आतून त्याच्यावर काळी जादू केली जात होते. मायरा आणि तिचा मित्र तांत्रिक पैशासाठी काम करत असे आणि याच मायरा सुधीरच्या काकूंकडून पैसे घेण्यासाठी आमच्या घरी आली आणि योगायोगाने मी तिला पाहिले. काकूंची कृती उघडपणे सर्वांसमोर आली. आम्हालाही खूप आश्चर्य वाटले, कारण त्यांच्याकडून अशी कोणालाच अपेक्षा नव्हती. माझ्या सासरच्यांनी मायराला पोलिसांच्या स्वाधीन केले आणि त्यांच्या वारलेल्या भावाला लक्षात घेत काकूंना तिचा वाटा देऊन वेगळे केले होते. सुधीरच्या काकूंनी शर्मेने मान खाली घातली होती, पण आता काहीच उपयोग नव्हता. त्या रात्री आम्ही त्या पुजारींना भेटलो. ही देवाचीच कृपा होती, नाहीतर आतापर्यंत किती वाईट झाले असते कुणास ठाऊक. या अपघाताने मला काही माझ्या नवऱ्याला सुधीरला देवाच्या जवळ आणले होते. जिथे आम्ही घरी कधी कधी हनुमान चालिसा पाठ करायचो, तिथे आता आम्ही रोज हनुमान चालिसा पाठ करू लागलो होतो. फ्रेंड्स, कोणीतरी सत्य सांगितले आहे की जीवनात आपल्याला काहीतरी शिकवल्यानंतर आपली वाईट वेळ निघून जाते. म्हणजेच आपल्यावर आलेली वाईट वेळ ही आपल्याला काही ना काही नक्कीच शिकवून जाते. फ्रेंड्स, ही कथा संपूर्णपणे काल्पनिक कथा आहे. ही कथा फक्त मनोरंजनासाठी केली आहे. ही कथा कोणत्याही अंधश्रद्धेला पाठिंबा देत नाही, तुम्ही समजून घेसाल. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.